साहेब आज अनंत चतुर्थी आहे काय सांगतो आज सर्व भारतामध्ये गणेश महोत्सव निमित्ताने जे आज अकरा दिवस आणि अकरा दिवसाचा लास्ट दिवस गणेश बापाची पूजा करून सगळ्यांनी सेवा केली निमित्ताने सर्व गणेश महोत्सव निमित्ताने सर्व भाई भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे मी जोपर्यंत नगरसेवक होतो तोपासून आजपर्यंत आमदार आहे तोपर्यंत मी भव्य दिव्य महाप्रसाद इथं आयोजित केला जातो माझ्या घरासमोर ऑफिसच्या समोर आणि बारापासून रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसाद राहतो आणि सगळे यांचा सगळे महाप्रसादाचा सर्व भाई भक्त लाभ घेतात तसेच जाणारे भाई भक्त असन येते गणपती विसर्जन करून त्यानिमित्ताने महाप्रसाद घेऊन घरी शांततेत स समारोप करून आणि गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या विनंती करून सर्वांनी प्रार्थना करून या वर्षामध्ये येणारं वर्ष या जनतेचं और स सगळ्यांचं भाई भक्तांचं की सुखी समृद्ध जाव मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि असंच आज भव्य दिव्ये शहरातून नि मिरवणूक निघतात आणि मला सर्वांना भाई भक्तांना विनंती करायची की ही मिरवणूक शांतेत शांततेत झाली पाहिजे आणि कुठं ना गालबोटं न लागता गणपती बाप्पाला चांगल्या शांततेत विसर्जन सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे या निमित्ताने सांगून सगळ्यांना विनंती करतो आणि शांततेत होणं आवश्यक आहे आजच्या घडीला कुठं ना गालबोट न लागता या निमित्ताने सर्वांना गणेश महोत्सव निमित्ताने मी शुभेच्छा देतो येणारं महायुतीचं सरकार गणपती बापाला लवकर महायुती सरकार या वर्षामध्ये सरकार येईल हे ये विषयी प्रार्थना बाळगतो आणि माझे दोन शब्द समिती गणपती बाप्पा